नमस्कार मित्रांनो, सैराट सिनेमातून महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेली अभिनेत्री रिंकू राजगुरू सगळ्यांच्या गळ्यातील ताईत आहे. अकलूज या छोट्याशा गावातून आलेली रिंकू राजगुरू आज महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यातही ओळखली जाते. एका रात्रीत स्टार होण्याचं सुख काय असतं हे रिंकूने फार कमी वयात अनुभवलं. रिंकूच्या आईबाबांना तर सगळ्यांना पाहिलं आहे, पण रिंकूच्या आजीला तुम्ही पाहिलंय का? तर चला जाणून घेऊया रिंकू राजगुरू हिच्या आजीविषयी. अभिनेत्री रिंकू राजगुरूची आजी देखील तिच्यासारखीच फोटोजेनिक आहे असं म्हटल्याचं वावगं ठरणार नाही. रिंकू राजगुरूच्या आईला तर सर्वांनी पाहिलं. रिंकूची आजी आणि तिच्या आईची खूप छान बॉन्डिंग आहे. रिंकू आणि तिच्या भावावरही तिची खूप प्रेम आहे. रिंकूच्या आईच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पाहिल्यास त्यावर रिंकूच्या संपूर्ण फॅमिलीचे फोटो पाहायला मिळतात. या फोटोवरून एक गोष्ट लक्षात येते की राजगुरू कुटुंबाचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. रिंकूच्या आईने सासूबाईबरोबरचा म्हणजेच रिंकूच्या आजीबरोबरचा एक फोटो आहे. रिंकूच्या आजीने निळी नऊवारी साडी नेसली आहे. नाकात नथ, कपाळावर कुंकू, डोक्यावर पदर असा साजिरा पारंपरिक वेशात त्या आहेत. रिंकूच्या आई आणि वडिलांच्या लग्नाला नुकतीच 25 वर्षे पूर्ण झाली. तर मित्रांनो, आपल्यांना सैराट हा मराठी चित्रपट आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.